अहिल्यादेवी होळकर यांच्या संदर्भात फेसबुकवर आक्षेपार्ह अश्लील व घाणेरडी पोस्ट करणाऱ्या पुणे येथील सुनील गोपाळ उभे याचा निषेध करण्यासाठी आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल धनगर समाज एकवटला होता जी भाषा अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत उभे यांनी वापरली ती भाषा या महाराष्ट्राची मराठी समाजाची संस्कृती असू शकत नाही हे महाराष्ट्रातील वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न होत आहे त्याला आमचे तथाकथित नेते राज्यस्तरावरील पदाधिकारी सत्तेच्या दालनात राज्यपालांसारखे जे लोक आहेत त्यांनी आमच्या महापुरुषांबद्दल अशीच भाषा वापरली शिवाजी महाराज सावित्री फुले यांच्याबाबतसुद्धा आक्षेप व्यक्त केला होता त्याचाच आदर्श घेऊन ही पिलावळ अशा प्रकारे आदर्शांना हीन लेखात अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत पहिल्यांदाच अशा प्रकारची टिप्पणी केली आहे त्यामुळे सुनील उभेवार याच्यावर अमरावतीमध्ये सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी यावेळी धनगर समाज बांधवांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली यावेळी मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील धनगर समाज बांधव हो उपस्थित होते अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अत्यंत गलिच्छ असले अनाध्य टिप्पणी पुण्यातील एका उभे नावाच्या नराधमाने केली त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम धनगर संतप्त झालेला आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला धनगर समाजाने तक्रार केलेली आहे फेसबुकवर उभे नावाच्या त्या निचाने अहिलादेवी होळकरांबद्दल जी भाषा वापरलेली आहे ती भाषा या महाराष्ट्राची या मराठी समाजाची संस्कृती असू शकत नाही हे जे आजकाल असं वातावरण दूषित करण्याचा जो प्रयत्न होत आहे त्याला खरं म्हणजे आमचे तथाकथित नेते राज्यस्तरावरील पदाधिकारी सत्तेच्या दालनात पहुडलेले राज्यपालासारखे जे लोक आहेत त्यांनी आमच्या महापुरुषांबद्दल अशीच भाषा वापरली मागे राज्यपाल कोश्यारी शिवाजी महाराजांबद्दल आपण शब्द वापरले होते सावित्रीबाई फुलेंबद्दल तशीच भाषा होती त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुल्यांनाही त्यांनी सोडले नाही शिवाजी महाराजांना ही लेखताना काही लोकांचं महिमंडन त्यांनी केलं रामदास नसते तर शिवाजींना अर्थ नसता अशी भाषा राज्यपालासारख्या उच्च पदस्थ माणसाने वापरली आणि त्याचाच आदर्श घेऊन आता ही पिलावळ ही कीटकं अशा प्रकारे आदर्शांना हिन लेखत आहेत अहिल्यादेवी होळकरांना पहिल्यांदाच कोणी या भाषेत टिप्पणी केलेली आहे कारण ती साध्वी ती आमची आई आणि राजमाता तिने या लोकांचं कोणाचं काय बिघडवलं तिने जे काही विधायक कार्य केलं त्याला तोड नाही प्रत्येक तो घाटावर माणसाला माणसासारखी वागणूक मिळावी म्हणून अहिल्यादेवी तेव्हा राबल्या पूर्ण सत्ता त्यांनी राबवली आणि असं असताना आज राज्यातील सत्ताधारी जे काही आहेत जे होते त्यांचा आदर्श घेऊन ही जी पिलावळ आहे ती आता पुन्हा मैदानात उतरली आम्ही त्याचा निषेध करतो आणि त्या नरावधमाविरुद्ध अमरावतीमध्ये गुन्हा दाखल करावा कारण आम्हा अमरावतीकरांच्या अमरावती जिल्ह्याच्या लोकांच्या ही भावना अत्यंत दुखावलेल्या आहेत आम्ही अवमानित झालोत आम्ही अपमानित झालोत आणि म्हणून तळतोब इथेही गुन्हा दाखल करावा अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे देवींच्या कार्याची काही माहिती नसतानाही ती असली सिविगार्ड आणि अश्लीन भाषेत जे बोलतात ही निषेध आहे आणि ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं राज्य सरकार त्याला सपोर्ट करते किंवा त्या राजकारणी लोक त्याला मदत करतात ही ही पण खंत खंत आहे कारण सरकारने यांच्यावर कडेकोट आणि चांगल्या प्रकारची कारवाई केली पाहिजे नाहीतर यांचा इन्काउंटर केला पाहिजे असं बोलणार यांचा कारण इन्काउंटर करत नाही कारण या लोकांना या महाराष्ट्रात आता कायदा व सुव्यवस्था संपलेली आहे कायदा व सुव्यवस्था संपलेली आहे कारण या लोकांमध्ये जी भावना तयार झाली राजकीय तोडो फोडो राजकारण करो या पद्धतीनं ऐडल्या देवी का असे ना महात्मा ज्योतिबा फुले बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सर्वांवर महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांवर या पद्धतीने हे लोक बोलतात ही सोडलेली पिलावड आहे आणि राज्य सरकारची पिलावड आहे माझा राज्य सरकारवर आरोप आहे आणि मी राज्य सरकारला या दोषी ठरवतो आणि तथातच गृहमंत्री पण या दोषी आहे एवढंच बोलतो जय मल्ला आज आम्ही सर्व धनगर समाजाच्या महिला भगिनी आणि धनगर समाजाचे बांधव या निमित्ताने इथे जमलेला हो की कलेक्टर साहेबांना आम्हाला याच्याविषयी निवेदन द्यायचं आहे की जो काही सुनील भिडे हां आम्ही म्हणतो विकृत विकृत व्यक्ती आहे अशा विकृत नालायक व्यक्तीला सजा व्हायलाच पाहिजे कारण त्याने आमच्या अस्मितेवर लात मारलेली आहे आज आमची अस्मिता दुखवलेली आहे ज्या महिलेने तीनशे आज त्यांना जाऊन तीनशे वर्ष झालं त्या महिलेला कोणीही बोलू शकलं नाही अशा आमच्या पुण्यस्लो किल्ल्या देवी माथा आई ज्या स्त्रीने जनतेसाठी सर्वसामान्य लोकांसाठी तिचे तिने जर आयुष्यभर कष्ट केले आणि त्यांना न्याय मिळवून दिला आणि अशिक अशा स्त्रीविषयी त्यांचा त्याची हिंमत अशी कशी काय झाली की त्यांना असे वाछळ शब्द बोलण्याची विकृत शब्द बोलण्याची कारण आम्ही त्या शब्दाचं नाव घेऊ शकत नाही असे आम्हाला लाज वाटते आमच्या धनगर समाजाला आम्हाला एकदम आणशी असा दुखावल्या गेलेली आहे म्हणून अशा नालायक व्यक्तीला सजातली सजा झाली सजा, पाहिजे त्याचे हातपाय तोडून त्याला ज्याने त्या पद्धतीनं लाथाळले पाहिजेत अशी आज मी सर्व कलेक्टर साहेबांना निवेदन देताना विनंती करते की आमचे हे निवेदन तुम्ही सास्यापर्यंत पोचवायला पाहिजे आणि सजातली सजा त्याला व्हायला पाहिजे मातेबद्दल एका पुण्याच्या नराधमानं जे अश्लील म्हणजे वक्तव्य केलं त्या संदर्भात सर्व महाराष्ट्रातला धनगर समाज संतप्त झाला आहे त्या समाजामध्ये एक तीव्र प्रति तीव्र म्हणजे प्रतिक्रिया उठत आहे की तो जिथं दिसेल तिथं त्याला चेपा परंतु काल पुण्याच्या आमच्या धनगर समाजाच्या बांधवांनी त्याला पकडलं आणि पोलीस स्टेशननं सुद्धा त्याला अटक केली परंतु तेवढ्यावरच त्यांना ते थांबता त्याला जास्तीत जास्त कशी कठोरात कठोर कारवाई करता येईल त्यासाठी आमचा धनगर समाज अमरावतीमधला पेटून उठलेला आहे अमरावतीमध्ये सुद्धा आम्ही गुन्हा दाखल करणार आहे आणि ते इथं त्याला अमरावतीच्या पोलीस स्टेशनमध्ये आणताना त्याला आम्ही आमचा अमरावतीचा धनगर समोर हिसका दाखवणार आहे त्यासाठी ते आम्ही सर्व अमरावतीच्या धनगर समोर जिथं एकवटलेलो आहोत आणि आम्ही अशा कृत्याचा निषेध करतो सर्व महाराष्ट्रभर अशा कृत्याचा निषेध करतोय जय मनलाल